गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, आज आहे मंगळवार आणि मंगळवारची सकाळचं रुटीन, मंगळवारची सगळी देवपूजा जी आहे ती तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी जसं की सांगितल्याप्रमाणे मी नेहमी रोजच्या व्हिडिओमध्ये मला आलेली सुंदर कमेंट जी आहे ती मी नेहमी वाचून दाखवत असते आणि त्या कमेंटवर बोलत पण असते. आणि मी आता ठरवलेलं आहे, मला आलेल्या आत्तापर्यंतच्या सुंदर सुंदर कमेंट जे आहेत त्याच्याशी त्याच्यावरती मी थोडंसं बोलणार. तर काल एका ताईंनी छान सुंदर कमेंट केली होती की ताई तुम्ही खूप छान पूजा करता, तुमची खूप देवपूजा जी आहे ती तुम्ही खूप मनापासून करता, तुमचा स्वभावसुद्धा खूप प्रेमळ आहे आणि जे बी तुम्ही घरामध्ये करता, जी पूजापाठ करता ती खरंच तुम्ही मनापासून करता आणि तीच पाहायला त्यांना खूप आवडते असं त्यांनी सांगितलं. पाठीमागं पण एका ताईंनी सांगितलं होतं की तुमचा साधा सिंपल स्वभाव आणि तुमचा साधा सरळपणा पाहूनच मी तुमचे व्हिडिओ पाहते. तर अशा छान छान सुंदर ताई कमेंट करतायत, इतकं छान वाटतं ना. आणि मी आता मला आलेली रोजची एक कमेंट मी तुम्हाला अशीच वाचून दाखवणार आहे, त्या कमेंटवरती थोडंसं बोलणार आहे. तर सर्व ताईंना खूप अशी खूप मनापासून रिक्वेस्ट करते की तुम्ही छान छान कमेंट टाकल्या की मला आणखीन उत्साह येतो नवीन व्हिडिओ बनवायचा. तर बघा इकडे छान अशी गॅसची पूजा झालेली आहे. तर खरंच त्या ताईंचं नाव घेतलेलं नाही, पण ज्या ताई आहेत त्यांना समजलं असेल, त्यांनी कालच्या व्हिडिओमध्ये कमेंट केली होती, तर त्यांचं नाव घेतलेलं नाही, पण त्या जर त्या ताईंची सहमती असेल तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी त्यांचं नक्की नाव घेऊन त्या कमेंट सांगन. तर इकडे स्वामींची पूजा चालू आहे, म्हणजे पूजा झालेली आहे, त्यांच्याकडून पूजा झालेली, त्यांनी सकाळीच पूजा केलेली असते. म्हणजे ज्यावेळेस त्यांची आंघोळ होते त्यावेळेस ते लगेच आलं की अगोदर पूजा करतात स्वामींची, त्यानंतर चहा पाणी सगळं करतात. तर असं असतं, त्यांची पटकन होऊन जाते, त्याच्यामुळे त्यांची सेवा ही जपसुद्धा करतात, ते तारक मंत्र म्हणतात. आंघोळ झाल्यानंतर हे सगळं त्यांचं त्याच वेळेस असतं. तर तरीसुद्धा मी माझ्याकडं कसं आहे, त्यांनी जरी पूजा केलेली असेल तरीसुद्धा मी माझी थोडीफार सेवा म्हणून फुलं वगैरे ठेवून अगरबत्ती ओवाळून घंटी वगैरे हे करत असते, वाजवत असते आणि तिथं कापूर हे करत असते. कापूर टाकला की मग रूममध्ये प्रसन्न फ्रेश वाटतं. त्यानंतर मग देवपूजा वगैरे करायला घेत असते. तर असं सुद्धा माझं रोजचं हे ठरलेलं असतं, तुम्ही रोज व्हिडिओमध्ये पाहतच असाल. तर इकडे स्वामींची छान अशी पूजा आणि त्यानंतर घेतलेली आहे आपली देवपूजा करायला. तर देवपूजा मी तुम्हाला रोज व्हिडिओमध्ये जसं सांगितल्याप्रमाणे की आता श्रावण जो जोपर्यंत श्रावण महिना चालू आहे तोपर्यंत माझी पूजा, माझी देवपूजा अशीच असणार आहे. आणि त्याचं मागचं कारण आणि त्याच्या मागची त्या सेवा सेवेच्या मागचं फळ तुम्हाला सांगते. तर बघा, जर आपण श्रावण महिन्यामध्ये महादेवांना प्रसन्न करण्यासाठी रोज रोज नित्यनेमाने अशी पूजा केली किंवा प्रदोषकाळी नित्यनेमाने जर श्रावण महिन्यामध्ये महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करून प्रदोषकाळी किंवा सकाळी प्रदोषकाळी केलेलं तर त्याचं खूप उत्तम फळ मिळतं. पण अशी पूजा केल्याने त्याचे खूप म्हणजे खूप आपण ह्याच्या किती पट पटीने तरी आपल्याला त्या सेवेचं फळ आणि पुण्य मिळतं. आणि आत्तापर्यंतची आपली कुठली इच्छा आहे ती मनामध्ये धरून जर आपण ही संकल्पयुक्त सेवा केली किंवा आपण जर श्रावण महिन्यामध्ये मांड महादेवाच्या पिंडीवरती रोज अभिषेक करून अशा प्रकारे पूजा केली, एक बेलपत्र पाच नाही मिळाले तरी चालेल, एक बेलपत्र आणि एक पांढरं फूल वाहून भस्म लावून चंदन लावून जर पूजा केली तर ती इच्छा आपली तात्काळ पूर्ण होती. भोळे शंकर हे भोळे आहेत, आपल्या मनातली इच्छा जी आहे ती त्यांना सांगून अशा पद्धतीने त्यांना प्रसन्न करून घेण्याचा हा महिना आहे. त्याच्यामुळे बघा, आणि हीच पूजा आपल्याला प्रदोषकाळी केली तर त्याचंसुद्धा खूप पुण्य आणि फळ आहे. तीसुद्धा कुठली इच्छा मनामधली सांगून आपण महादेवांना, भोले शंकरांना, भोलेनाथांना ती इच्छा सांगून जर प्रदोषकाळी अशा पद्धतीनंच पूजा केली तर त्याचंसुद्धा खूप पुण्य आणि फळ आहे. म्हणून मी नेहमी सांगते आणि मी महिनाभर ही सेवा करत असते आणि पूर्ण श्रावण महिन्यामध्ये माझी ही सेवा चालू असते आणि इतरांनासुद्धा सांगत असते ही सेवा केलेल्याचं खूप पुण्य आहे. ह्या सेवेमागचं जे फळ आहे ते खरंच तात्काळ मिळतं. म्हणून ही सेवा जी आहे ती अत्यंत ज्यांना खरंच खूप ही आहे त्यांनी तर ही सेवा आवर्जून करावी. जे कोणी अडचणीत असतील, त्यांच्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होत नसतील तर त्यांनी तर ही सेवा अवश्य करावी. आणि सकाळी तर आपल्याला ही सेवा रोजच करायची आहे, पण जर ज्यांना जमत नाही सकाळी त्यांनी ही सेवा प्रदोष काळात केलेली त्याचं उत्तम प्रकारे फळ मिळतं. जर आपण शिव आणि पार्वतीची प्रदोष काळामध्ये रोज नित्यनेमाने प्रदोष काळी जर अशा पद्धतीनं अभिषेक घालून पूजा केली तर आपल्या मागची दरिद्री, आपल्या मागचे जी काही इडापिडा आहे ती सगळी नष्ट होते.
महादेव आणि पार्वती हे दोघं जे आहेत ते कैलास पर्वतावरती ह्या काळामध्ये म्हणजे प्रदोष काळामध्ये नृत्य करत असतात. त्याच्यामुळे त्यांना सर्वात अगोदर प्रसन्न करण्याची वेळ ही जी आहे ती ही प्रदोष काळाची असते. त्याच्यामुळे प्रदोष व्रतसुद्धा केले जाते. बघा, आपल्या इच्छित फलप्राप्तीसाठी प्रदोष व्रतसुद्धा करतात. आणि ज्यांना कोणाला प्रदोष व्रत करणं होत नाही त्यांनी श्रावण महिन्यामध्ये रोज रो रोज म्हणजे सोमवारीच नाही असं नाही, रोज नित्यनेमाने प्रदोष काळी म्हणजे सहा ते साडेसहाच्या दरम्यान म्हणजे ह्या टायमिंगला प्रदोष काळामध्ये साडेपाच ते साडेसहा या दरम्यान ह्या एक तासाच्या दरम्यान आपण अशा प्रकारे पूजा करून भोलेनाथांना प्रसन्न करू शकतो. तर आपल्याला ह्या सेवेचे फळ आपल्या घरामध्ये सुख, समाधान, ऐश्वर लाभते, धनप्राप्ती होते आणि आपल्याला सौभाग्यसुद्धा प्राप्त होतं. तर ह्या पूजेचे एवढे महत्त्व आहे प्रदोषकाळी केलेल्याचे. ज्या महिलांना वर्षातील येणारे प्रदोष माहिती नसतील म्हणजे करणं होत नसतील तर त्या महिलांनी ह्या महिन्यामध्ये ही सेवा जरूर करावी. ह्या सेवेचे पुण्य आणि ह्या सेवेचे फळ खूप आहे. ज्यांना संतती नाही तर त्यांनीसुद्धा हे व्रत करू शकतात. त्यांच्यासाठी तर हे प्रदोष व्रत खूप महत्त्वाचं आहे. तर श्रावण महिन्यामध्ये रोज इच्छित फलप्राप्तीसाठी प्रदोषकाळी हे व्रत करावे. तर इकडे बघू शकताय माझी छान पूजा झालेली आहे. पूजा झाल्यानंतर तुळशीला पाणी घालायला आज खूपच उशीर झाला ताईंनो. एवढा उशीर का मला झाला ते सुद्धा सांगते मी. काय झालं होतं, थोडीशी तब्येत खराब होती, त्याच्यामुळे थोडासा उठायला उशीर झाला. उठायला उशीर झाला की आंघोळ झाल्यानंतर पहिली गॅसची पूजा करून चहा वगैरे पिऊन मी पहिली देवपूजा करून घेते. देवपूजा करून झाल्यानंतर मग स्वयंपाक वगैरे असतो आणि त्यानंतर मग तुळशीची पूजा केली. त्याच्यामुळे एवढा उशीर झाला. जर आपलीच तब्येत खराब असेल तर घरातल्यांचं सगळ्यांचं शेड्यूल आपल्यामुळे बिघडतं, तर असं होतं बघा. म्हणूनच आपण स्वतःच घरातल्या बाईनंच आपल्याला स्वतःच व्यवस्थित राहिलं पाहिजे, म्हणजे आपल्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे. म्हणजे आपण जर व्यवस्थित असेल तर घरातले सगळे राहतील व्यवस्थित, असं असतं. पण आता सध्या सध्या माझीच थोडीशी तब्येत खराब झालेली आहे, तब्येतीत बिघाड झाला आहे. एक दिवस चांगला, एक दिवस असाच असतो. आणि कसं आहे, पूजा करायला हे दोन अडीच तास बसून राहते मी आणि मला आहे थोडासा मणक्याचा प्रॉब्लेम. मणक्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे जास्त काळ जर बसून राहिले मी खाली जमिनीवरती मांडी घालून तर मला खूप गुडघ्यांचा आणि मणक्याचा त्रास होतो. आणि त्याच्यामुळे काय होतं, जास्त वेळ बसून राहिल्यामुळं नंतर उठलं की मग बाकीचे काम करायलासुद्धा प्रॉब्लेम येतो, कंबर आणि मणका खूप दुखतोय. तर असं झालेलं आहे. आणि हे कशामुळं झालं आहे, कारण हे काय माझं वय नाही गुडघे दुखायचं, कंबर दुखायचं किंवा मणका दुखायचं, पण हे मी जिन्यात पडले होते, पाठीमागं सांगितलं होतं की त्याच्यामुळे मला जर थोडासा मणक्याचा प्रॉब्लेम झाला आहे आणि आता त्याच्यासाठी मी ट्रीटमेंट घेणार आहे. आपण आपल्याकडं जर दुर्लक्ष केलं तर आपल्या घरातल्यांचं कसं होणार हे मेन आहे.
आता कसं आहे सध्या घरात कामाला दुसरं कोणीही नाही, मदतीला कोणी नाही, त्याच्यामुळे सगळी कामं जी आहेत ती एकटीला करावी लागतात. त्याच्यामुळे आणि त्यातनं पूजा असतात ते दोन अडीच तास पूजेला लागतात. त्याच्यामुळे हे जे सगळं जे आहे ते दु दुखणं जे आहे ते उद्भवाय उद्भवायला चालू झाले. आणि कसं होतं, घरामध्ये हाताखाली देण्यासाठी कोण असलं किंवा कामामध्ये मदत करण्यासाठी कोण असलं तर एवढा ताण पडत नाही. पण बाहेरची कामं सगळी एकटीला करायची, दुकान सगळे एकटीला बघायचं, त्या दुकानामध्ये सुद्धा बराच वेळ उभं राहावं लागतं. कधी कधी जास्त वेळ जर गिराईक असेल तर दुकानामध्ये उभं राहावं लागतं आणि त्यानंतर असं देवपूजा करायलासुद्धा खूप वेळ असं बसावं लागतं. आणि बाहेरचं झा झाडायचं असतं, पुसायचं असतं, सगळ्या घरातल्या फरशा पुसायच्या असतात, भांडी उभाच राहून घासायची असतात, फक्त कपडे तेवढी बसून धुवायचे असतात. अशी खूप सारी कामं आहेत. स्वयंपाकसुद्धा आपल्याला उभा राहूनच करावा लागतो. तर अशी खूप कामं आहेत जी जी आहे ती सगळी एकटीलाच करावी लागतात, मदत मदतीसाठी कोणी नाही. त्याच्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम जास्त करून उद्भवायला लागला आहे आणि त्याच्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम होतो आहे. आणि पूजेसाठी दोन तास बसून राहते, त्याच्यामुळेसुद्धा ह्या गोष्टी म्हणजे एवढे दिवस जास्त प्रॉब्लेम नव्हता जाणवत, पण आता सध्या जास्त वेळ बसण्यात येते, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम जाणवायला लागलेला आहे. पण दवाखाना करायचा आहे, पण असं झालेलं आहे घराकडे बघायला कोणीच नाही. आपण जर दवाखान्यात जाऊन ॲडमिट राहिलं तर घराकडे बघायला कोणीसुद्धा नाही, त्याच्यामुळे थोडंसं दवाखानासुद्धा थांबवलेला आहे. जसं आहे तसं चाललेलं आहे, गोळ्या औषधावर पेनकिलर वगैरे घेते. तर इकडे रांगोळी काढत होती तोपर्यंत ही आमची लाडूबाई येऊन थांबली. तिचीसुद्धा रोज पूजा असते नित्यनियमाने आणि तिला चपाती केलेली असते, ती तिच्या चपाती खाण्यासाठी नित्यनियमाने ती येत असते, सोना येते. अशा ह्या आमच्या लाडूबाई आहेत, त्या रोजच्या रोज येतात आणि त्यांची छान अशा हळदी कुंकू लावून पूजा करत असते. काय होतं कधी कधी बघा खाण्याच्या नादात हळदी कुंकूसुद्धा लावू देत नाहीत, पूजासुद्धा नीट करू देत नाहीत. आणि त्यांची शिंग एवढी लांब लांब असते, असं वाटतं की मारतात का काय, भीती पण वाटते. पण खरंच गरीब आहेत, काही करत नाहीत, पण एकाच्या नादानं दोघी तिघे येतात आणि मग भांडणं करतात, असं होतं. त्याच्यामुळे हे वाटतं, पण काही नाही, चांगल्या आहेत. आणि चला तर मग मैत्रिणींनो, ताईंनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि छान सुंदर कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.